दंडवत प्रणाम. मायबापो, आज 15 ऑगस्ट आहे. आज आपला स्वातंत्र्य दिन आहे. त्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक आणि शुभेच्छा. मायबापो, ज्या माणसानं स्वतः प्रॉपर्टी कमावली नाही, त्या माणसाला त्याला मिळालेल्या वारसानं मिळालेल्या प्रॉपर्टीची काहीही किंमत नसते. आज आपण बघतो तर हजारो एकर जमीन होती काही लोकांकडं, पण त्याच्याजवळ आता 2 एकर बी नाही. कारण काय आहे? कारण त्याची किंमत त्याला वाटत नाही. तो स्वैराचारानं वागतो आणि त्या जमीन खलास करून टाकतो. त्याप्रमाणे ज्या माणसाला स्वातंत्र्याचं महत्त्व नाही, ज्या माणसानं स्वातंत्र्य कमवलं आहे, त्या माणसाला खरं स्वातंत्र्याचं महत्त्व आहे. आज आपण पारत आणि स्वातंत्र्याचं महत्त्व कोणाला कळतं आहे? जो पारतंत्र्यात राहिला त्याला कळतं आहे. अहो, ज्याला दुःखच नाही त्याला सुखाचं महत्त्व काय कळत? ज्याला दुःख आलं, दुःखातून पुन्हा सुख आलं, त्याला खरं सुखाचं महत्त्व कळत असतं. तर ज्याला स्वातंत्र्य पारतंत्र्यात जो राहिला नाही, तर त्याला स्वातंत्र्याचा फायदा काय कळणार आहे? परंतु स्वातंत्र्य हे फार महत्त्वाचं आहे. माणूस पारतंत्र्यात म्हणजे माणूस हा गुलाम असतो, गुलामगिरी. पारतंत्र्य म्हणजे गुलामगिरी आहे. भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना देखील सांगितले तर स्वातंत्र्य हा मोक्ष आणि पारतंत्र्य हा बंध. पारतंत्र्य हा बंध आहे. म्हणून हे आपल्याला लोकांनी आपल्या वाडवडिलांनी जे स्वातंत्र्य कमावून दिलं, हजारो लोक फासावर गेले ह्या स्वातंत्र्यासाठी, हजारो लोकांना संसार सोडले, हजारो लोकांना अनेक प्रकारचे त्याग केले आणि त्याप्रमाणे त्या त्याग केलेल्या त्यागातून मिळालेलं हे जे स्वातंत्र्य आहे, तर हे स्वातंत्र्य आपण जपून ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण स्वातंत्र्यासारखं कोणतीही गोष्ट महत्त्वाची नाही. त्याचमुळं गीतेमध्ये देखील श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना यतेंद्रिय मनोर्बुद्धी मुनिर्मोक्ष परायणा विगतेच्या भयक्रोधो ये सदा मुक्त येवसा. जो कोण यतेंद्रिय मनोबुद्धी, ज्याची मन बुद्धी ताब्यात आहे, यतेंद्रिय मनोबुद्धी, आणि जो मनुष्य मोक्ष परायण आहे आणि त्याच्या भयक्रोध विगत्यच्या, त्याचे सगळं भयक्रोध संपलं, विगत्यच्या भयक्रोधो ये सदा मुक्त येवसा, तो सदा मुक्त आहे. पण माय जो क्रोधी आहे तो कधीबी बंधनात पडू शकतो, जो कामी आहे तो कधीही बंधनात पडू शकतो, पारतंत्र्यात पडू शकतो, जेलात जाऊ शकतो. त्यामुळं ह्या काम क्रोधाच्या लांब राहिलं पाहिजे. तीन गुणांना आपण मानलेलो आहे ते तर माहिती आहे आपल्याला. पण ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात की अर्जुना, येते विमुक्त कौन्तेय, या तीन गुणाचे येते विमुक्त कौन्तेय तमो द्वारे त्रिभिर्नर आचार त्यात्मन श्रेयस तत्व येते परांगती. तर असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की हे जे काम क्रोध लोभ हे तीन नरकद्वारे आहेत. काम क्रोध तथा लोभ तस्मादेतं त्रयं त्यजेत असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ह्या काम क्रोधाच्या दूर राहायचं आणि आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं. आणि त्याचप्रमाणे आता स्वातंत्र्यात आपल्याला ही गोष्ट महत्त्वाची आहे, परंतु स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही हे बी ध्यानात ठेवायचं आहे. स्वातंत्र्य हे आपण जपून वागायचं आहे आणि स्वातंत्र्यामध्ये नीतिनियम आपले वागायचं ठेवायचे आहेत, जातीभेद मानायचा नाही आणि आपण माणूस हा सगळा एक आहे आणि कोणीही धर्माच्या भयकाखाली यायचं नाही आणि आपण आपलं जे स्वातंत्र्य आहे ते अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करायचा असं माझं मत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.